दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर Nashik शहरातील पहिले आयुष हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ करण्यात आला. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते फीत कापून डॉक्टर हासे हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. बुधवारी सायंकाळी खुटवडनगर सिटू भवन येथे हा सोहळा पार पडला. या हॉस्पिटलमध्ये मेडिक्लेम सुविधेसह मॅटर्निटी, आयुर्वेद, कायरोप्रॅक्टिक हे उपलब्ध आहे. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून सीमाताई हिरे, आमदार देवयानी फरांदे, हेमंत आप्पा गोडसे, भारतीताई पवार, राजाभाऊ वाजे, बाळासाहेब थोरात, नरहरी झिरवाळ, हर्षदा गायकर, DG Suryavanshi, Tushar Suryavanshi, doctor Rahul Dada, Amol Khatal, Dinkar Anna Patil, Sudhakar Badgujar, Suvarna Matale, doctor Shailesh Nikam आदी उपस्थित होते. वसंत सीताराम हासे, डॉक्टर संदीप हासे, डॉक्टर प्राजक्ता हसे हे निमंत्रक होते. यावेळी आलेल्या प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ॲक्च्युली मी सरांचा स्टुडंट आहे. सर माझे गुरु आहेत. 2009-10 पासनं मी सरांना बघतच इन्स्पायर झालो, मोठा झालो आहे. म्हणजे सरांची जी एनर्जी आहे ना, त्यांना बघितलं का एकदम अशी ताकद येते, एनर्जी येते. आणि तसं घडलंय आमच्या लाईफमध्ये. आमचे सगळे मित्र, डॉक्टर प्रशांत म्हणा, डॉक्टर वैभव म्हणा, आम्ही जिथून घडलोय ना ते आमचं साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूट, तिथूनच आम्ही मोठे झालो. आम्ही तिथेच होतो सगळे आणि तिथून आमचे असे जे मुळं म्हणतो, मुळं पाळं फुटले आणि आम्ही एक एक ठिकाणी असं थोडं थोडं ग्रो झालो. ते सरांचेच आशीर्वाद आहेत. आणि माझा मेन एम जो आपला आयुर्वेद आहे तो जनसामान्यांपर्यंत पोचावा. आयुर्वेदामध्ये ॲडमिट होऊन बरेच रुग्ण म्हणायचे, ॲडमिट होऊन तुमच्याकडे असं काही सोय आहे का, असं काही करता येईल का, मेडिक्लेम करता येईल का, कॅशलेस करता येईल का? तर मी थोडासा प्रयत्न केला आहे का आपण याच्यातून काहीतरी करू लोकांसाठी, जेणेकरून लोक लांबचे लोक येऊन उपचार घेतील. क्रॉनिक जसं ॲक्यूट आजारासाठी ॲलोपॅथी बेस्ट आहे, जसं क्रॉनिकमध्ये आयुर्वेद चांगलं असतं. असं म्हणजे प्रत्येक पॅथीचं जिथे तिथे स्थान आहे. ॲलोपॅथी आयुर्वेद जर एकत्र काम झालं तर खूप खूप मोठं काम होतं आणि खूप लोकांना जनसेवा, रुग्णांना लाभ, अशा गोष्टी लाभतात. सर इथं आले, अक्षरशः मी धन्य झालो. म्हणजे खूप एक वेगळंच समाधान मला भेटलं.
आपल्या हॉस्पिटलचं नाव काय आहे?
हास्य हॉस्पिटल.
आज डॉक्टर हासे साहेब यांच्या आयुर्वेदिक हॉस्पिटलचे उद्घाटन Nashik शहरातले नामवंत ख्यातनाम, अनेकांचे हृदय तपासणारे, अनेकांना जीवदान देणारे, Nashik शहराचे गॉड अँड गाईड आणि आमच्या सारख्यांची बॅटरी चार्जिंग करणारे आणि आदरणीय डॉक्टर धर्माधिकारी साहेब यांच्या हस्ते आणि गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांच्या उपस्थितीत, नगरसेविका मटालेताई यांच्या सर्वांच्या उपस्थितीत डॉक्टर हासे यांच्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. मी खरं ही कामगार वसाहत आहे साहेब. अलोपॅथी औषध बऱ्याचशा लोकांना परवडत नाही आणि आयुर्वेदिक जसं आजीचा बटवा त्याच पद्धतीने आता आयुर्वेदाची खूप सर्वसामान्य लोकांना गरज आहे. आणि मी एवढी मोठी नाही की डॉक्टर हासे साहेबांना शुभेच्छा देईल, ते अशा गुरुच्या हाताखाली घडलेले आहेत. टाइम is मनी आणि वेळेला महत्व की जेव्हा पेशंट आलं, मी डॉक्टर धर्माधिकारी साहेबांकडे पाहिलेलं आहे की पेशंट आलं की पेशंट जर फोन करून गेलं तर डॉक्टर आधीच तयार आणि रेडी राहतात. त्याच्यामुळे मी डॉक्टर धर्माधिकारी साहेब तुम्हाला खरा हासे साहेबांपेक्षा तुम्हाला शुभेच्छा देईल की अशी पिढी घडवण्यासाठी देखील खूप चांगल्या मनाचा, मोठ्या मनाचा आणि समाजाची नाडी ओळखून डॉक्टर तयार करणारे डॉक्टर आहात आपण. आणि म्हणून मी आज या ठिकाणी सिडको सारख्या कामगार नगरामध्ये आयुर्वेदिक हॉस्पिटल डॉक्टर हासे साहेब, हासे मॅडम, तुमचा सगळा मित्र परिवार आणि खास करून धर्माधिकारी साहेबांचा सिडकोमध्ये जिथं कुठे प्रोग्राम असला मला आमंत्रण असो नसो तुमचं तर होतं, परंतु मी धर्माधिकारी साहेबांच्या सहवासात गेली तरी आम्हाला थोडं ज्ञान मिळतं आणि कसं जीवन जगावं, जीवनशैलीचं मार्गदर्शन मिळतं. मी पुन्हा एकदा डॉक्टर हासे साहेबांना सर्वांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देते आणि कामगार वर्गांसाठी साहेब आपण थोडे थोडे कुठेतरी शिबिर लावा अशी एक महिलांच्या वतीने विनंती करते आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन जय श्रीराम.
तसेच यावेळी डॉक्टर धर्माधिकारी यांनी अधिक माहिती देत शुभेच्छा दिल्या.
आज अक्षय्य तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर डॉक्टर संदीप हासे यांच्या आयुर्वेद हॉस्पिटलचे उद्घाटन प्रसंगी इथे उपस्थित राहताना खूप आनंद होतो आहे. भारत ही आयुर्वेदाची जन्मभूमी आहे आणि आयुर्वेद हे उपचाराचे सर्वात जुने शास्त्र मानलं जातं.
2,500-3,000 वर्षापूर्वी भारत आयुर्वेदामध्ये अतिशय प्रगत होता, आजही आहे. पण आयुर्वेदाचं जे पुढे वाटचाल व्हायला हवी होती तशी झालेली नाही आहे आणि त्यामुळे ॲलोपॅथीचा प्रसार जास्त वेगाने झालेला आहे. आपण परत एकदा आपल्या मुळांकडे, रूट्सकडे जाणं आवश्यक आहे, कारण आयुर्वेदामध्ये जी उपचार करण्याची शक्ती आहे आणि जो प्रभावीपणा आहे तो इतर कुठल्याही पॅथीमध्ये नाही आहे. त्यामुळे आज संदीप हासेंनी सगळ्या पद्धतीचे आयुर्वेदिक उपचार या केंद्रामध्ये सुरू केले आहे, त्याचा आनंद होतोय. या क्षेत्रामध्ये त्यांनी जपान, स्वीडन इत्यादी देशांमध्ये जाऊन प्रचार प्रसार केलेला आहे, त्याचा खूप अभिमान आहे आणि मला खात्री आहे की डॉक्टर संदीपच्या हाताला यश मिळणार, कारण जवळजवळ 15 वर्षांपूर्वीपासून त्यांना मी बघतोय, माझ्या बरोबर काम केलेलं आहे त्यांनी, अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. खूप कष्टाळू आणि प्रामाणिक डॉक्टर आहेत ते. त्यांच्या हाताला परमेश्वर नक्कीच यश देईल. त्यांना मी त्यांच्याकडून जास्तीत जास्त रुग्ण बरे व्हावेत अशी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या प्रसंगी अनेक सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.